काय ग, नवी साडी घातली आज?
नवीन नाही घातली मैत्रिणीनं. तुम्ही सगळ्याजणी म्हणत होता ना कमी किमतीतल्या आणि कमी किमतीतल्या आण.
हम्म.
तर हो काही साडेतीनशे रुपयाला साड्या आहेत त्या. अं, पुन्हा हा अख्खी साडेतीनशे रुपयाला, साडेतीनशे रुपयाला ही.
आखी आखी साडी. बर.
काय पसंत पडले तर घेते आज.
हां, छान छान आहे की मग.
बऱ्याच ताई साहेब म्हणत होते अगं लय हलक्यातल्या, म्हणजे लय कमी.
आणि आणि तीनशे तीनशेत काय रुमाल बी येत नाही.
मला दोनशे त्र्याण्णव रुपयाला पडली मैत्रिणीनं. मला पन्नास रुपये द्या मला तुम्ही आणि घ्या कमी किमतीतली.
<laughs> बर
लक्ष्मी शप्पथ दोनशे त्र्याण्णवला पडली. हो का ही ह्याच ह्याचं ह्यातले हे कलर आहेत असे,
बर. कलर चांगले ते की मग.
कलर लय होय छान आहे.
किती कलर? नीट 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 दाव ना कलर शेजवार.
हे काय असं कलर
एक, दोन, तीन, चार.
ह्याचे आठ कलर मध्ये या.
हम्म.
कारण का बऱ्याच ताई साहेब म्हणले आता आम्ही लई महागायचे.
कॅ कॅरी बॅग मधनं काढणार, कॅरी बॅग मधनं चमकतंय ती. मग आतनं दिसाय छान दिसणार. तिकडे इकडल्या बाजूला आहे ती काय? बरं, कॅरी बॅग मधनं काढल्या कशी दिसते बघा ही अशी.
हो का?
आता ही चमकत नाही. काय होतं, कॅरी बॅग मध्ये चमकल्यावर लक्षात येणार साडी कशी आहे.
ही कसं बऱ्याच ताई साहेब म्हणत होते आम्हाला ना का ह्यातली साडी पाहिजे, साड्या पाहिजे, साड्या पाहिजे.
हम्म. कमी रेटमधले.
हम्म.
बरं.
काय करू?
हम्म, नो वेदना नाही बाळा.
आणि ह्याला पण मी जीएसटी भरलाय, सोपंच नाही बघा.
हम्म.
कसले आहे.
साड्यांना पण जीएसटी जातोय. जर कुणाला ह्या ह्या ह्याच्यामधनं साडी पाहिजे असेल तर तुम्हाला साडेतीनशे रुपयाला साडी बसेल. कुणाला पाहिजे असेल, आवडत असेल तर घ्या, काय अडचण नाही. हे एवढे कलर आहेत, ह्यातला मला फोटो टाका आणि घ्या. ही अशी बघू शकता, भारी दिसते काय नाही?
हो, काठपदर नाही याला.
साडेतीनशेत काय येतं मैत्रिणींनो?
बघा, साडेतीनशेत काय आहे.
साडी ही ती साडेतीनशे रुपयामध्ये मला दोनशे त्र्याण्णवला बसली. जीएसटी काय गेलाय, जाऊन आणायचं, कुरिअर काय गेलंय, आणि पन्नास रुपये फक्त बस.
ओके.
हा.